आता माता मृत्यू आहे म्हणून माता मृत्यू अन्वेषण समिती स्वतंत्ररित्या काम करत असते त्यांचा अहवाल असणं गरजेचं आहे आणि आपली सगळी प्रक्रिया मेडिकलच्या संदर्भातली ही ससून रुग्णालयातून पार पडत होती त्याच्यामुळे केवळ दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच नाही तर दिनानाथ मंगेशकर सूर्य असेल त्याचबरोबर मणिपाल असेल आणि या सगळ्या रुग्णालयाच्या माध्यमातून त्यांनी जिथं जिथं सगळ्यांचा एकत्रित अहवाल येणं आणि तात्पुरती प्रक्रिया आपल्याला करणं हे अपेक्षित नाहीये याच्यामध्ये ज्या समितींच्या अहवाल येतील त्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई ही पुढे जाऊणी करायची आहे कारण की एक तनिषा भिसेचा मृत्यू हा वेदनादायक आहे पण इथून पुढे तनिषा भिसे घडूच नाही याच्यासाठी कायदेशीर कारवाई आणि ती पूर्ण का आहे तात्पुरत्या स्वरूपात कोणती मलमपट्टी किंवा वरचेवर प्रक्रिया देणं किंवा तात्पुरती कोणती कारवाई करणं हे अपेक्षित नाहीये खुलत जाऊन याच्यावरती कारवाई होईल कारण की आरोग्य सुविधा हा मूलभूत आणि अत्यंत गरजेचा विषय असताना त्याच्यासाठी सतर्कता असणं आणि ती सुविधा त्यांना मिळणं हे गरजेचं असताना सुद्धा जर अशी गोष्ट घडत असेल तर त्याच्यात कारवाई होईल काळजी करू नका राज्य महिला आयोग सातत्याने तुमच्या समोर वेळोवेळी ती भूमिका कागदपत्रांसहित स्पष्ट करेल ती आमची जबाबदारी काल आपण जर उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाराजे आणि ते अधिकाऱ्यांची तक्रार अमित शाह यांच्याकडे करणार असल्याची चर्चा आहे खरंच असं काही सरकारमध्ये चाललंय वरून मला असं वाटत महायुती सरकार अतिशय उत्तमरित्या काम करते आणि जे कोणी सूत्राशी माहिती सांगतात तर त्यांना कदाचित एकत्रित्या काम करणारं महायुती सरकार चांगलं चाललेलं बघवत नसेल म्हणून अशा काही बातम्या पेरल्या जात असतील पण खात्री आहे विश्वास आहे आणि तुम्ही पाहताय ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या विकासाला योजना येतात आहेत त्या यशस्वी होतात आहेत ज्या पद्धतीने प्रकल्प येतात मांडले जातात महाराष्ट्राच्या विकासासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अतिशय उत्तमरित्या एकत्रित्या काम करतात त्याच्यामुळे अशा अफवांवर आपण आत्ताच म्हटले की जर यांना जर हमून पाहिलं नाही तर हे सरकारमध्ये आहे की नाही पाहावं लागतं म्हणून असं काही करावं लागतं दाद, आदरणीय दादांनी जी प्रतिक्रिया दिली एक राजकीय प्रगल्भता म्हणून त्यांनी त्या पद्धतीचं विधान केलेलं आहे त्याच्यावरती मी काही बोलू शकत नाही पण अतिशय उत्तमरित्या काम आयुती सरकारच्या माध्यमातून चालू आहे आणि अशा पद्धतीचे सातत्याने अफवा पसरवणं आणि काहीतरी बातम्या पेरणं हे कोणाच्या तरी माध्यमातून होत राहतं आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करून आपण महाराष्ट्राच्या विकासासाठी एकत्रित्या काम की पुन्हा एकदा ब्राह्मणांची प्रतिमा जी आहे ती दाखवणी जावणी दाखवावी यावर सगळे वाद निर्माण झाले तर आतापर्यंत जितके चित्रपट प्रदर्शित झाले त्याच्यामध्ये कुठेही सेन्सॉर बोर्डाने कात्री मारलेली नाही त्याच्यामुळे फुले हा चित्रपट सुद्धा कोणती काटछाट न करता शेवटी इतिहास काय हे आपल्या समोर येणं गरजेचं आहे आणि म्हणून जो तस जसा चित्रपट आहे तसाच तस प्रदर्शित व्हावा यासाठी आम्ही सगळेजणच मागणी करू